मगाशी तू उल्लेख केला की तुम्ही होतात तिथे, पण तुम्ही इतरांच्या तुलनेत कमी दिसत होतात कदाचित, असं तू आता म्हणालीस. का कमी दिसत होता? म्हणजे तुम्ही सतत कॅमेरावर काम करत असता, तुम्हाला माहिती आहे कसं दिसलं पाहिजे कॅमेऱ्यावरती, कसं प्रेझेंट झालं पाहिजे कॅमेऱ्यावरती. सो तो एक गेम आहे, ठीक आहे, एक तो मानसिक गेम आहे, तिकडे एक खेळ खेळायचा आहे. पण इतर लोक जे करत होतात तिथे तुम्हाला असं वाटलं नाही का की आता आपणही थोडं दिसण्यासाठी म्हणून हे केलं पाहिजे? निर्णय घेण्याची क्षमता कुठे असं हे होतं?
नाही नाही, निर्णय घेण्याची क्षमता माझ्यात खूप चांगली आहे, त्याच्याबद्दल मला जराही डाऊट नाही आहे.
हम्म. हम्म.
पण इतर लोक कॅमेऱ्यात दिसण्यासाठी ज्या गोष्टी करत होते ते करणं माझ्या कॅरेक्टरमध्येच बसत नाही.
हम्म.
मी तशी नाही आहे आणि मी प्रिटेंड करायचं नव्हतं मला काही.
ओके.
मी आले होते डिग्निटीने आणि गेले तरी मी डिग्निटीनेच जायचं असं ठरवलं होतं.
हे खरंय.
आणि बिग बॉसला नवरा बनवून त्यांना बॉयफ्रेंड बनवून तर तसलं काही मला जमलं नसतं.
<laughs>
त्या व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याच गोष्टी लोक करतायत.
हम्म.
काहींनी कपल बनवलेले आहेत, तेही मला जमणार नाहीये.
हम्म. हम्म.
आणि जे चांगले आहेत आमच्या टीम मधले तेही कमीच दिसतात असं त्यांचं म्हणणं आहे की आणि मी कॅमेऱ्यावर काम करते, मी काम करत आली आहे, पण ते काम करणं फार वेगळं असतं. तिथे तुम्हाला कॅमेरा माझ्याकडे वळायला काहीतरी करावं लागेल असं नसतं. ते क्षेत्र वेगळं आहे, तिथे कॅरेक्टर प्ले करतो आम्ही, तेव्हा कॅमेरा आमच्यावरच असतो, कुठे जाणार नसतो तो कॅमेरा. पण हा गेम खूप वेगळा आहे. आणि जसं मी म्हटलं की कदाचित माझा त्यातला अभ्यास कमी पडला असेल किंवा मला तो जमलाच नाही, हे मी मान्यच करते.
हम्म.
म्हणजे फक्त टास्क खेळताना मी दिसायचे आणि त्यात मी व्यवस्थित खेळायचे, पण तेवढं करून फक्त ते तेवढा लिमिटेड नाहीये तो गेम. ते खूप मोठं एक प्रकरण आहे, ते कळलं पाहिजे, तो छान छान खेळता आलं पाहिजे.
हम्म.
आणि कुठेतरी मला एक गिल्ट यायला लागलं होतं की मला हे जमत नाही, किंवा ज्या अपेक्षा घेऊन मला इथे पाठवलं होतं, ज्या अपेक्षा होत्या लोकांच्या, टीमच्या, चॅनलच्या, मी कुठेतरी त्या अपेक्षा पूर्ण करत नाही याचा एक थोडासा गिल्ट वाटायला लागलेला मला.
हम्म.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.